तीस वर्ष, तीस अठ्ठावीस वर्ष साठ रुपयावर काम केले, त्याचं फळ आता भेटले, आत्ता प्रमोशन झाले. आज ह्यांची पहिली पगार झाली, प्रमोशन झाले तेव्हापासून. म्हणून मी तुळजापूरच्या माझ्या परडीला आणि माझ्या देवीला मरई लक्ष्मीला पहिला पेढा ठेवते.
स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. आम्ही चाललेलो आहे माहेरी राख्या बांधायला. आज सासूबाई घरी एकट्याच आहेत.
अंशला जा बरं माय बाय, हं, जा मांजरीला धरू नको बोला, लय पलत फिरू नको, हं, भूक लागली की खा.
हे बघा आमचे दोन घर आहेत. चला मी तुम्हाला आता हे बघा मामासोबत अंशू बसलेला आहे. मामा आता झोपेतून उठलाय, नाईट शिफ्टला जात असतो कामाला. आता तो सात वाजता आला आणि झोपला होता घरी. हे बघा सामान असं ते ते दुसरं घर, हे पहिल्या घर. पहिल्या घरात चला चला चला. ही माझी बहीण आहे, मोठी आहे, मोठी मोठी. चला तुम्हाला आमचं घर दाखवते आता. हे बघा आमचं घर छोटं आहे. हे बघा मम्मीने साड्या घेतल्यात आम्हाला. आता जे आवडेल ते घेऊन जावा म्हणतात. हे हे दोन दुसरा कलर, हा तिसरा कलर. आता ह्याच्यातली जे आवडेल ते घेऊन जायची. ही माझी मम्मी, माझी मोठी बहीण आली. मोठ्या मोठ्या बहिणीने एवढं सगळं खायला आणलंय सगळ्यांना. आम्ही सगळे मिळून मिसळून खात बसतोय. हे आमचे मोठे दाजी. <laughs> हे बघा आमचा शरेश. <laughs>